पेश है Plantbiotiix, Zytex का बायो एग्री विभाग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या फेसबुक लाईव्हमध्ये मी सचिन दावल सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत द्राक्ष. तर द्राक्ष पिकावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर सेशन चालू व्हायला अजून पाच मिनिटं बाकी आहेत, तरी मी सर्व पार्टिसिपंट ज्या ज्या लोकांनी फेसबुक लाईव्ह जॉईन केलं आहे त्यांना एक विनंती आहे की प्लीज जे तुमचे शेतकरी मित्र आहेत किंवा जे जे तुमचे सहकारी आहेत तर त्यांच्याशी ही लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी या फेसबुक लाईव्हमध्ये सहभागी होतील आणि त्यांना नक्कीच या सेशनचा चांगला फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला जो मेन विषय आहे तो द्राक्ष पीक आणि द्राक्ष पिकांवरती येणाऱ्या जानेवारी किंवा डिसेंबर या महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत तर या समस्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर प्लांटबायोटिक्सने यापूर्वी खूप वेगवेगळ्या प्रकार विषयांवरती आपण सेशन घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही की द्राक्षघडाची चांगली डेव्हलपमेंट किंवा मण्यांची डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर द्राक्षामध्ये बायोलॉजिकल प्रोडक्ट वापरून कशा पद्धतीने आपलं करपा, डावणी मिल्ड्यू आणि भुरी तर या रोगांवरती आपण प्रतिबंध करू शकतो, अशा वेगवेगळ्या विषयांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्याच पद्धतीने आजचा देखील आपला जो सब्जेक्ट आहे तो देखील खूप छान आणि खूप फायदेशीर असा आपला सब्जेक्ट आहे. तर आजचा आपला जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये आपण पाहू शकता स्क्रीनवरती की निर्यातक्षम द्राक्ष बागेतील भुरी किंवा मिलीबग प्रतिबंधासाठी प्लांटबायोटिक्सची युनिक प्रोडक्ट, बायोलॉजिकल प्रोडक्ट याच्याविषयी आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर ज्या लोकांनी हे आपले फेसबुक सेशन जॉईन केलं आहे तर त्यांना एक विनंती आहे की प्लीज तुमचं नाव कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता किंवा हाय हाय हॅलो वगैरे तुम्ही करू शकता, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही जॉईन केलं आहे. अजय पाटील यांनी कमेंट केलेली आहे, थम्सअप दाखवला आहे. So welcome Ajay in Plantbiotics webinar. बाकी बाकी लोकांनी देखील तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून आम्हाला आणि आमच्या टीमला कळेल की तुम्ही या फेसबुक लाईव्ह सेशनमध्ये सहभागी झालेला आहात. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जे तुमचे सहकारी असतील, तुमचे मित्रबंधू असतील, तर त्यांना तुम्ही जास्तीत जास्त ही लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी या फेसबुक लाईव्हमध्ये सहभागी होतील आणि त्यांना या या सेशनचा नक्कीच फायदा होईल. सो आपल्याकडे अजून दोन मिनिटं आहेत. सो आकाश कुमावत याने देखील कमेंट केलेले आहे, welcome आकाश. वसीम मोहिम मोमीन याने देखील कमेंट केली आहे, welcome Wasim.
सो द्राक्ष पीक म्हटलं तर सध्या नाशिक आहे किंवा सांगली आहे, सोलापूर आहे, पुणे आहे, तर वेगवेगळ्या भागामध्ये द्राक्ष पीक हे मोठ्या प्रमाणावरती नक्कीच आपण याची लागवड ही केलेली आहे किंवा शेती शेतकरी त्याचं प्रोडक्शन हे घेत असतात. तरी सर्वांना विनंती आहे की हे जे पीक आहे तर या पिकाविषयी जो आपला टेक्निकल सेशन आहे जो आज आपण चर्चा करणार आहोत तर त्याच्याविषयी तुम्ही नक्कीच माहिती घेऊ शकता आणि तुम्ही ही माहिती तुमच्या द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना तुम्ही याचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त क्वालिटी बेस्ड प्रोडक्शन किंवा रेसिड्यू रेसिड्यू फ्री जे प्रोडक्शन आहे ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. राजेंद्र फुगट, राजेंद्र तुमचं देखील आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये मी सचिन दावल हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. सो प्लीज सर्वांनी अजूनही देखील वेळ आहे, अजून देखील आपल्याकडे एक मिनिट टाइम आहे, तुम्ही देखील या सेशनचं जे लिंक आहे तर ते पाठवू शकता. आणि जॉईन झाले झालेल्यांना एक विनंती आहे की तुम्ही तुमचं नाव आपल्या फेसबुकलाच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही टाकू शकता. सेशन चालू करायच्या आधी अजून एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की जर सेशनच्या दरम्यान जर जर काही तुमचे काही प्रश्न असतील किंवा जर जर तुमच्या काही शंका असतील तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जेणेकरून आमची सपोर्टिव्ह टीम किंवा मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ओके, सो प्लीज ज्यांनी जॉईन केलं आहे की त्यांनी लगेच कमेंट करा की या आजच्या लाईव्ह सेशनला आपण जॉईन झालेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चार वाजलेले आहेत, तर आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूया. तर आजचा जो विषय आहे तो तुम्ही सर्वांनी बघितलंच आहे की आजचा जो आपला मेन टॉपिक आहे तो द्राक्ष आणि द्राक्ष द्राक्षाचा हंगाम हा जवळजवळ शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. म्हणजे जवळजवळ शेतकऱ्यांच्या ज्या बागा आहेत तर त्या हार्वेस्टिंग फेजमध्ये आहेत. द्राक्षामध्ये पाणी उतरण्याची स्टेज ही लगभग चालू झालेली आहे. तर मी सचिन दावल पुन्हा एकदा Plantbiotics फील्ड स्कूलच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांचे द्राक्ष बागायतदारांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर शेतकरी मित्रांनो, Plantbiotics म्हणजे सर्वांना माहिती की Plantbiotics म्हणजे क्वालिटी बेस्ड जैविक प्रोडक्ट्स देणारी ही मार्केटिंगमधली एक प्रमुख कंपनी आहे. तर Plantbiotics जर आपण जर म्हटलं तर एक विश्वसनीय जैविक प्रोडक्ट म्हणजे रिझल्ट देणारे जैविक प्रोडक्ट, जे product I S R based टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करत आहोत, ज्या प्रोडक्टमध्ये मायक्रोबियलचा काउंट हा खूप जास्त आहे, डेक्स्ट्रॉस आधारित प्रोडक्ट देणारी ही देखील एक प्रमुख कंपनी आहे. आणि जे आपण प्रोडक्ट जे शेतकऱ्यांना हे करतोय प्रोडक्ट वापरण्यास प्रोव्हाइड करतो तर ते प्रोडक्ट रेडी टू यूज आहे. सो जैविकमध्ये ही एक मेन फीचर्स आहे की प्लांट बायोटिक्सच्या माध्यमातून आपण सर्व शेत शेतकऱ्यांना प्रो प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि दुसरा विषय हे आहे की ही जे प्रोडक्ट्स आहेत तर ही प्रोडक्ट वेगवेगळ्या ज्या रिसर्च सेंटर आहेत, ज्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहेत, के व्ही केज आहेत किंवा अजून नॅशनल लेवलचे जे रिसर्च सेंटर आहेत तर या रिसर्च सेंटरला देखील हे प्रोडक्ट टेस्टेड केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जसं बघणार आहोत ते द्राक्ष बागेमध्ये सध्याच्या स्टेजमध्ये काय जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा सध्याची स्टेज काय आहे, तर सध्याची स्टेज आहे की जवळजवळ सर्व बागांमध्ये की पाणी उतरायला सुरुवात झालेली आहे. सो आपण ग्रीन द्राक्ष जरी बघितलीत किंवा कलर द्राक्ष जरी बघितली तर सर्वसाधारणपणे बेरी डेव्हलपमेंटची स्टेज किंवा पाणी उतरायची स्टेज ही चालू झालेली आहे. तर या स्टेजमध्ये जे प्रमुख समस्या असतात तर त्या काय समस्या असतात तर आपण स्क्रीनवरती बघू शकतो की सगळ्यात महत्त्वाचे जे दोन समस्या आहेत तर ते आहे एक तर भुरी, दुसरा आहे मिलीबग. सो सातत्याने आम्ही द्राक्ष भागामध्ये नाशिक म्हणा किंवा पुणे म्हणा किंवा सोलापूर म्हणा किंवा सांगली म्हणा या ठिकाणी आपण बघितलं किंवा आम्ही जी आमची टीम आहे तर ती रेग्युलर प्लॉट व्हिजिट करत असते. तर सर सगळ्यांचा साधारणपणे जो ही फीडबॅक येतो तर तो काय येतो की बाबा द्राक्षामध्ये सध्याच्या स्टेजमध्ये घडामध्ये जी असणारी भुरी किंवा घा घाडामध्ये असणारा जो मेलीबगचा प्रादुर्भाव हा सर्वसाधारणपणे जास्तीत जास्त बघायला मिळत आहे. तर हा जो समस्या आहे, ह्या ज्या समस्या तर याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे द्राक्षाची क्वालिटी, द्राक्षाची जे लूक आहे किंवा घडाची जी ही गुणवत्ता आहे तर ती गुणवत्ता कुठेतरी कमी होते आणि शेतकऱ्याला याचा खूप जास्त नुकसान आपल्याला बघायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण समजून घेऊया की एक्झॅक्टली भुरी म्हणजे काय असतं. तर भुरी म्हणजे आपण बघू शकतो की भुरी सर्वसाधारणपणे पानावरती आपण जे भुरीचे डाग असतात, जे पांढऱ्या रंगाचे डाग असतात ते आपण बघितलेले असतात. परंतु सगळ्यात जास्त जो प्रादुर्भाव प्रादुर्भाव असतो तर तो घडाच्या स्टेजला, ज्यावेळेस ज्यावेळेस घडाच्या आतमध्ये जी वाढणारी जी भुरी आहे, जी आपल्याला मणांवरती पावड पांढऱ्या रंगाची पावडर ही दिसायला लागते, तर त्या स्टेजला तो जो घड आहे हा कम्प्लिटली एक्सपोर्टसाठी की ज्या भागामध्ये आपण निर्यातक्षम द्राक्ष द्राक्षांचं प्रोडक्शन करत असतो तर त्या ठिकाणी कुठेतरी क्वालिटी किंवा शेतकऱ्याला जास्तीत जास्त नुकसान तर या भुरीच्या माध्यमातून नक्कीच बघायला मिळत असतं. तर साधारणतः भुरीसाठी जे हवामान आहे तर ते काय लागतं, तर आपण बघू शकतो की एक ढगाळ हवामान किंवा कोरडं हवामान जे तर ते भुरीसाठी खूप फायदेशीर असतं. आणि जर टेम्परेचर बघायचं, जर टेम्परेचर साधारणतः अकरा ते बत्तीस म्हणजे थंडी, सकाळची थंडी आणि साधारणतः एक संध्याकाळचं जे टेम्परेचर आहे ते बत्तीस हे जे टेम्परेचर आहे, ही जी फेज आहे ही भुरीसाठी अत्यंत पोषक मानली जाते. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस भुरी आपल्या बागेमध्ये येते तर ते भुरीचे स्पोर्स कशा पद्धतीने स्प्रेड होतात किंवा ही जी भुरी आहे तर भुरीचे स्पोर्स कसे येतात हे देखील आपल्याला समजणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर सुरुवाती स्टेजला ज्या टायमाला जे भुरीचे स्पोर्स आहेत तर आपण सर्वांना माहिती आहे की पानांवरती असे सफेद रंगाचे जे स्पॉट आहेत तर ते बघायला मिळत असतात. परंतु ज्यावेळेस ही जी जे स्पोर्स असतात जे स्पोर्स असतात तर ते स्पोर्स ज्यावेळेस घडामध्ये प्रवेश करतात त्यावेळेस आपल्याला सहजरित्या ते बघायला मिळत नाही. ज्यावेळेस ते पूर्ण मण्यांना कव्हरेज करतात, मण्यांमध्ये पांढऱ्या रंगाची पावडर ही तयार होते, तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला जे सिम्पटम्स दिसतात त्या ठिकाणी तुमच्या द्राक्ष बागामध्ये जवळजवळ हे नुकसान झालेलं असतं आणि त्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह डिसीज मॅनेजमेंट हे करणे खूप जास्त महत्त्वाचे असते. तर शेतकरी मित्र आपण बघू शकतो ही जी भुरी आहे ज्यावेळेस सुरुवाती स्टेजमध्ये पानांमध्ये वाढते, त्याच्यानंतर आपला जो डोळा असतो द्राक्षाचा तर काडीवरचा जो डोळा असतो त्याच्यामध्ये देखील ही डॉर्मंट स्टेजला ही राहिलेली असते आणि शेवटच्या स्टेजला ही पानांवरून जी भुरी आहे तर ते आपल्या द्राक्ष घडामध्ये प्रवेश करते आणि घडामध्ये ज्यावेळेस ती प्रवेश करते त्यावेळेस तिचं प्रिव्हेन्शन करणे हे खूप चॅलेंजिंग अशी जी ही एक गोष्ट आहे तर ते शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फेस करावी लागते. तर त्यासाठी आपल्याला काय आहे तर सध्या स्टेजमध्ये जी भुरी आहे तर ती घडामध्ये भुरी आहे, तर त्यासाठी आपल्याला भुरी कशा पद्धतीने दिसते किंवा भुरी आल्याच्यानंतर घड कसे दिसतात हे आपल्याला समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्र आपण या ठिकाणी बघू शकतो की द्राक्ष घडावरती ज्यावेळेस भुरी येते त्यावेळेस असे मणांवरती पांढऱ्या रंगाची पावडर ही सुरुवाती स्टेजला बघायला मिळत बघायला मिळत असते, परंतु त्याच्या नंतरच्या स्टेजला तीच भुरी अशी ब्लॅक कलरची पावडर किंवा एक रेडिश कलरची पावडर आणि तो मणी थोडासा रेडिश रंगामध्ये कन्वर्ट झालेला असतो. तर ही जी सिम्पटम्स आहे ही आपल्याला समजणे किंवा ते प्लॉटमध्ये जाऊन आपल्याला द्राक्षगड त्याचं ऑब्झर्वेशन करून आपल्याला प्रिव्हेन्शन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की भुरी ज्यावेळेस जर तुम्हाला सुरुवाती स्टेजला जर कंट्रोल करायची असेल, जर आपल्या प्लॉटमध्ये कुठेतरी एक दोन घडावरती जर आपल्याला त्याचे सिम्पटम्स बघायला जर मिळत असेल तर त्या ठिकाणी रुबिटॉल नावाचं जे प्रोडक्ट आहे ते अत्यंत बेस्ट प्रोडक्ट आहे की जे आपण भुरीवरती ॲज अ प्रतिबंधक प्रोडक्ट म्हणून आपण नक्की त्याचा वापर हा करू शकतो. बेसिकली हे जे प्रोडक्ट आहे हे I S R technology based product आहे की जे भुरीवरती नियंत्रण करून भुरीला प्रतिबंध करून पिकाची रेझिस्टन्स पॉवर ही वाढवण्यासाठी हे प्रोडक्टची खासियत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे प्रोडक्ट आहे हे Bacillus subtilis Z B eighty seven या स्ट्रेनने हे प्रोडक्ट डेव्हलप केलं आहे. याचा जो काउंट आहे हा खूप जास्त आहे, म्हणजे एक ग्रॅममध्ये two billion C F U एवढ्या जास्त प्रमाणामध्ये बॅक्टेरिया या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण हे प्रोव्हाइड करत आहोत. तर हे जे प्रोडक्ट आहे अतिशय सेफ, अतिशय टेस्टेड असे प्रोडक्ट आहे की जे आपण N R C G Pune याच्या या रिसर्च सेंटरमध्ये आपण भुरीसाठी या प्रोडक्टचे टे टेस्टिंग देखील केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आताच्या स्टेजमध्ये स्पेशली ज्या तुमच्या बागा आहेत की ज्या तुम्ही एक्सपोर्टसाठी जे तुम्ही हे केलं, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर त्या बागांमध्ये जर तुम्हाला भुरी नियंत्रण करायचं असेल तर रुबिडॉल सारखा एक बेस्ट पर्याय म्हणून तुम्ही या प्रोडक्टचा वापर करू शकता. हे अतिशय सेफ आहे किंवा विपरीत क्लायमॅटिक कंडिशनमध्ये देखील या प्रोडक्टचा चांगला रिझल्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचा रेसिड्यू हा तुमच्या द्राक्षामध्ये किंवा द्राक्षफळामध्ये त्या ठिकाणी बघायला हा मिळत नाही. तर असं सेफ प्रोडक्ट आहे की ज्याचे आपण रिझल्ट देखील बघू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की या प्रोडक्ट आपण N R C G Pune या ठिकाणी आपण टेस्टेड केलेला आहे. तर ह्या प्रोडक्टचे जे रिझल्ट आहेत, सो बाकीच्या प्रोडक्टपेक्षा ज्यावेळेस तुम्ही रुबिडॉल वापरता तर त्या ठिकाणी डिसीजची जी हे आहे पर्सेंटेज आहे हे खूप कमी बघायला त्या ठिकाणी मिळाले असं. डिसीजची जी लागण आहे तर त्या ठिकाणी खूप कमी प्रमाणामध्ये आणि कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी निश्चित आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असं हे रुबिटॉल प्रोडक्ट आहे, हे तुम्हाला वापरायचं कसं, तर सिंपल आहे की हे या प्रोडक्टची तुम्हाला फवारणी करायची आहे. द्राक्षघड तुमचा मऊ झाला की त्या ठिकाणी द्राक्षघडामध्ये असणारे जे भुरी आहे तर ती तुम्हाला जर प्रिव्हेंट करायची असेल किंवा घडामध्ये भुरीचा होणारा जो प्रादुर्भाव आहे हे तुम्हाला जर थांबवायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला द्राक्षघड मऊ पडल्याच्या नंतर दोन वेळा पंधरा ते वीस दिवसाच्या गॅपने तुम्हाला पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाणी या डोसमध्ये हे प्रोडक्ट तुम्हाला स्प्रे करायचं आहे. तर अतिशय सेफ, अतिशय रिझल्ट ओरिएंटेड आणि टेस्टेड प्रोडक्ट जे रुबिटॉल, जे की I S R based product आहे, जे तुम्ही नक्की नक्कीच तुमच्या द्राक्ष बागामध्ये वापरू शकता आणि भुरीवरती तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रिव्हेन्शन हे तुम्ही नक्कीच करू शकता. दुसरी जी समस्या आहे शेतकरी मित्रांनो तर ती काय आहे, तर ते मिलीबग्स. आता जवळजवळ बऱ्याचशा ठिकाणी ज्या शेतकऱ्याच्या बागामध्ये मिलीबग येतो तर तो शेतकरी अत्यंत घाबरून जातो, कारण मिलीबग ही देखील समस्या खूप डेंजरस आहे की जी आपल्याला लॅटर स्टेजमध्ये म्हणजे प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर जो ज्या स्टेजला आपण केमिकल वापरू शकत नाही तर अशा स्टेजला ही जी पेस्ट आहे ही आपल्याला बघायला मिळत असते. मिलीबगबद्दल जर बोलायचं झालं तर आपण काही लोक त्याला पिट्या ढकून असं मराठीमध्ये देखील बोललं जातं. तर आणि याचं जे हे कॉमन भाषेमध्ये जे सर्वसाधारण शेतकरी मिलीबगच्या माध्यमातून त्याला संबोधित करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, ही जी पेस्ट आहे तर ती घडामध्ये ही जे या पेस्टचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा देखील बघायला मिळत असतो आणि त्यासाठी आपल्याला त्या पेस्टची लाईफ सायकल किंवा मिलीबग कुठून कसा येतो, कारण ज्यावेळेस आपल्याला तो दिसतो त्यावेळेस कम्प्लिटली आपला जो घड आहे त्या घडाचा जो सेल हा त्या ठिकाणी नक्कीच आपण त्या ठिकाणी करू शकत नाही, कारण पूर्ण तो मण्यांमध्ये असा चिकट पदार्थ हा तो सोडून देतो आणि त्या ठिकाणी तुमच्या मण्यामध्ये काळ्या रंगाची पावडर किंवा काळ्या काळ्या रंगाचे डाग हे तयार व्हायला सुरुवात त्या ठिकाणी होत असते. तर शेतकरी मित्रांनो, हे जे मिलीबग आहे, मिलीबग काय करते, तो मिलीबगच्या ज्या वाढीच्या अवस्था आहेत तर त्या या ठिकाणी आपण हे बघू शकतो. मिलीबगचे जे एग्स असतात तर एग साधारणतः जे आपले हे आहे खोडं आहेत तर ते खोडांवरती त्या ठिकाणी बघायला मिळत असतात. त्याचे त्याच्यानंतर त्याच्यामधून अंडी क्राउलर्स म्हणजे त्याचे जे पिल्लं असतात तर ती बाहेर येतात आणि ती बाहेर आल्याच्या नंतर आपल्या जे खोड आहे किंवा जे आपली द्राक्षवेल आहे तर द्राक्षवेलीवरती ते क्राउलिंग म्हणजे सरपट सरपट जाऊन मग ते आपल्या बंचमध्ये त्या ठिकाणी सेटल होऊन मग त्या ठिकाणी स्वतःची पैदास हे आपल्याला बघायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, ही जी पेस्ट आहे तर ही पेस्ट साधारणतः तुमच्या जमिनीमध्ये या या पेस्टचं प्रिपरेशन हे बघायला हे मिळत असतं. म्हणजे आपण बघू शकतो की खोडावर देखील ज्याचे हे असतात एग्स किंवा ज्याचे जे पिपाज असतात तर ते आपल्याला त्या ठिकाणी हे बघायला मिळत असतात. आणि त्याच्यानंतर आपल्या द्राक्ष वेलीवरती किंवा जे आपली काडी आहे त्याच्यावरती देखील याचा प्रादुर्भाव हा आपल्याला बघायला नक्कीच मिळत असतो. आणि शेवटचा जे महत्त्वाचे स्टेज ज्याच्याविषयी आता किंवा जी सध्याच्या काळामध्ये चालू आहे तर ती द्राक्ष घडामध्ये असणारे जो मिलीबग आहे तर ते जे समस्या आहे म्हणजे तुम्हाला खोडावरती, काडीवरती आणि घडावरती तिन्ही ठिकाणी ह्या मिलीबगचे जे सिम्पटम्स हे आता आपण बघू शकतो. परंतु सुरुवातीच्या स्टेजला ज्या ज्यावेळेस आपण म्हणजे खरड छाटणी जे आपण हे चालू करतो साधारणतः एक ऑगस्टमध्ये आपल्याला मिलीबग कंट्रोलसाठी देखील आपल्याला स्प्रे करणे खूप जास्त गरजेचं आहे, कारण त्या स्टेजला मिलीबग हा जमिनीमध्ये असतो, जमिनीमध्ये रेस्टिंग फेजमध्ये असतो आणि जसं जसं डिसेंबर महिना चालू होतो, जसं जसं तुमचा जानेवारी महिना चालू होतो तसा हा मिलीबग जमिनीतून की तुमच्या खोडाच्या किंवा तुमच्या द्राक्षवेलीच्या सालीच्या आतमधून हा मिलीबग हा ट्रॅव्हल करतो आणि तुमच्या बंचमध्ये जाऊन हा सेटल होतो. तर अशा मिलीबगचा तुम्हाला जर कंट्रोल करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला बायोलॉजिकल इन्सेक्टिसाइड याचा वापर करणे खूप गरजेचं आहे, कारण या स्टेजला जर आपण केमिकल जर स्प्रे केलं तर त्याचा एक तर रेसिड्यू आपल्याला चा प्रॉब्लेम हा आपण फेस करू शकतो आणि परिणामी तुमचं जे प्रोडक्ट आहे तर ते एक्सपोर्टला तुम्ही पाठवू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे जे वर्टेकप नावाचं प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये एक Biological products आहे ज्याच्यामध्ये व्हर्टिसिलियम लॅकेनी नावाची जी फायदेशीर ही बुरशी आहे तर ती बुरशी आपण या प्रोडक्टच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत आहोत. सो ही जी ही बुरशी आहे तर ती बेनिफिशियल टाईपची बुरशी आहे, म्हणजे फायदेशीर अशी बुरशी आहे की जी तुमच्या झाडावरती पसरून तुमच्या बंचमध्ये जाऊन ज्या ठिकाणी मिलीबग आहे तर मिलीबगच्या शरीरामध्येही प्रवेश करते आणि मग त्या मिलीबगचा कं कंट्रोल करून आपण नक्कीच आपला जो बंच आहे हा मिलीबग फ्री नक्कीच करू शकतो. तर असं हे जे प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये सी एफ ओ काउंट हा खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे जास्तीत जास्त बुरशी स्पोर्स आपण या प्रोडक्टच्या माध्यमातून टाकलेला आहे. C I B registered product आहे आणि विशेष म्हणजे की हे जे प्रोडक्ट आहे हे अत्यंत सेफ प्रोडक्ट आहे, रेसिड्यू फ्री प्रोडक्ट आहे आणि या प्रोडक्टचा कुठल्याही पद्धतीने तुमच्या द्राक्ष बागेवरती, तुमच्या द्राक्ष घडांवरती कुठलाही साईड इफेक्ट हा ठिकाणी त्या ठिकाणी बघायला हा मिळत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, असं हे जे सेफ प्रोडक्ट आहे याचा आपण फोटो देखील बघू शकतो की वर्टेकअप नावाने जे प्रोडक्ट हे मार्केटमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तुम्ही जाऊन जे आपले हे, हे आहे दुकानदार बंधू आहेत त्यांच्याकडून तुम्ही नक्कीच हे प्रोडक्ट परचेस करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, वापरण्याचा सल्ला जसं मी तुम्हाला सांगितलं की रुबिटॉल द्राक्षगड मऊ पडल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी दोन वेळा स्प्रे करायचं, तर त्याच पद्धतीने वर्टेकअप तुम्हाला पाचशे ग्राम प्रति दोन दोनशे लिटर पाणी या रेशोमध्ये तुम्ही घेऊन तुम्हाला फवारायचं आहे. ॲटलिस्ट दोन तरी स्प्रे तुमचे झाले पाहिजे, जेणेकरून जे तुमच्या द्राक्ष वेलीवरती, द्राक्ष काडीवरती किंवा द्राक्ष बंचमध्ये जे असणारे मेलीबग्स आहेत तर त्या मेलीबग्सवरती जाऊन ही जी बुरशी आहे ही चांगल्या पद्धतीने वाढेल, त्याच्या शरीरामध्ये जाईल आणि नॅचरली जे तुमचे मेलीबग्स आहेत तर ते मेलीबग्स तुम्हाला कंट्रोल करून एक मेलीबग फ्री तुम्हाला जो बंच आहे हा त्या त्या ठिकाणी मिळू शकतो. तर असं हे जे आपले जे प्रोडक्ट आहे की रुबिटॉल प्लस वर्टेकअप, तर या दोन प्रोडक्टची तुम्ही एकत्रित देखील फवारणी नक्कीच करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला द्राक्ष बंचमध्ये असणारी भुरी आणि द्राक्ष बंचमध्ये असणारा जो मेलीबग्स आहे तर या दोन समस्यांवरती तुम्ही बायोलॉजिकल प्रोडक्टचा वापर करून नक्कीच तुमचे जे घड आहेत, द्राक्ष पीक आहे तर दर्जेदार आणि एक क्वालिटी बेस्ड प्रोडक्ट्स आणि विशेष म्हणजे रेसिड्यू फ्री पेस्ट मॅनेजमेंट करून तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या द्राक्ष बागेमध्ये नफा मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असे हे दोन युनिक प्रोडक्ट आहे, बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे, परंतु तुम्हाला एक केमिकलसाठी एक एक चांगला ऑप्शन आपण प्लांट बायोटिक्सच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलेला आहे की जे दोन्ही प्रोडक्ट टेस्टेड आणि एक ट्रस्टेड प्रोडक्ट आहे की जे तुम्ही तुमच्या द्राक्ष बागेमध्ये नक्कीच वापरू शकता. तर या दोन प्रोडक्टवरती जर कोणाला काही डाऊट वगैरे असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता, जेणेकरून आपण तुमच्या कमेंट्सला देखील या ठिकाणी रिप्लाय करू शकतो.
सो शेतकरी मित्रांनो, ह्या दोन प्रोडक्टबद्दल जर तुम्हाला काही डाऊट असतील तर आपला कॉल सेंटरचा नंबर आहे जो की स्क्रीनवरती आहे eight nine seven six double nine four zero one six. तर या नंबरवरती तुम्ही कधीही वर्किंग डेजला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या दरम्यान तुम्ही फोन करू शकता. तुमच्या बागेमध्ये असणारे जे समस्या त्याचा फोटो देखील पाठवू शकता आणि नक्कीच तुम्हाला जे आपले कॉल सेंटरचे सपोर्टिव्ह जे आपली टीम आहे, प्रतिनिधी आहेत, ते तुम्हाला नक्कीच त्याला फीडबॅक देतील आणि तुम्हाला नक्कीच त्याबद्दल सोल्युशन प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न हा प्लांट बायोटिक्सच्या माध्यमातून नक्कीच केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणाचे काही डाऊट्स वगैरे असतील तर प्लीज तुम्ही हे करू शकता. सिद्धी सिद्धी यांनी एक कमेंट केली आहे की वर्टेकपच्या वापराने मेलीबगचा प्रादुर्भाव किती दिवसामध्ये आटोक्यात येऊ शकतो? ओके, अत्यंत चांगला प्रश्न आहे. तर ज्यावेळेस आपण मेलीबगचा कंट्रोल करण्यासाठी वर्टेकप सारखे जे प्रोडक्ट्स आहेत, जे बायोलॉजिकल प्रोडक्ट हे आपण वापरत असतो, तर त्या ठिकाणी ज्यावेळेस वर्टेकपचा मेलीबगशी संपर्क येतो तर त्या दिवसानंतर साधारण तिसऱ्या त्या चौथ्या दिवशी हे मेलीबग हे कम्प्लिटली मेलेले असतात. सो कॉन्टॅक्ट येणे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जर फवारणी करत असताना द्राक्ष बागेवरती जे जे तुमचं कव्हरेज आहे हे चांगल्या पद्धतीने होणे खूप जास्त गरजेचं आहे. कारण व्हर्टिसिलियम लेकॅनी हे एक स्पेशल प्रोडक्ट आहे की जे सकिंग पेस्टच्या कंट्रोलसाठी हे वापरलं जातं आणि अतिशय चांगले रिझल्ट्स त्या प्रोडक्टच्या माध्यमातून आपण नक्कीच घेऊ शकतो. बरेचसे शेतकरी आहेत की जे नाशिकमधून आहेत किंवा सांगलीमधून आहेत, सोलापूरमधून आहेत, की या प्रोडक्टचा वारंवार वापर करत असतात आणि करत आलेले आहेत. तरी तुम्ही देखील सिद्धी मॅडम जर तुम्ही जर आपलं प्रोडक्ट जर हे स्प्रे केलं तर त्या ठिकाणी तुम्ही एक तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट्स हे आपल्याला बघायला मिळू शकतात. सो त्याच्यानंतर तुषार यांचा एक प्रश्न आहे की वर्टेकप कोणत्या केमिकल सोबत चालेल? ॲक्च्युली चांगला प्रश्न आहे, परंतु जो आपला विषय आहे तर तो आहे की नि निर्यातक्षम द्राक्षबाग आणि सर्वसाधारणतः या स्टेजमध्ये कोणी केमिकलचा वापर करत नाही. परंतु जर तुम्हाला केमिकलचा वापर करायचा असेल, जर तुमच्या द्राक्षबागा जर बेदाण्याच्या वगैरे द्राक्षबागा असेल किंवा जर तुम्ही एक्सपोर्टसाठी जर माल काढत नसाल तर त्या ठिकाणी तुम्ही एक फंगिसाईड सोडून बाकीचे जे हे आहेत केमिकल त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच वापरू शकता. कारण वर्टेकप हे याच्यामध्ये जे असणारे कंटेंट आहे व्हर्टिसिलियम लेकॅनी हे एक फंगिसाईड आहे, सॉरी फंगस आहे, तो त्याच्यामुळे तुम्ही फंगिसाईड सोडून बाकीचे जे हे आहे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यासोबत तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याबद्दल देखील प्रोडक्ट स्पेसिफिक जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर प्लीज आमच्या कॉल सेंटरवरती संपर्क करा, जेणेकरून कॉल सेंटर जे जे आपले प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला स्पेसिफिक कुठल्या प्रोडक्टसोबत नाही चालू शकत याच्याबद्दल तुम्हाला माहिती देतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा देखील फायदा घेता येईल. सो अजून कोणाचे काही कमेंट्स असतील तर प्लीज तुम्ही हे जे कमेंट्स आहेत तर तुम्ही मेन्शन करू शकता, जेणेकरून आपले Plantbiotics प्रतिनिधी आहेत ते तुम्हाला उत्तर देतील. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला जो सेशन होता तर अतिशय शॉ शॉर्ट होता, अतिशय स्वीट होता आणि खूप माहिती देणारा देखील होता. कारण हे जे दोन समस्या आहेत तर या समस्या खूप जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान करतात आणि त्याच विषयावरती एक चांगलं सोल्युशन देण्याचा प्रयत्न प्लांटबायोटिक्सच्या माध्यमातून आपण केलेला आहे. तर प्लीज शेतकऱ्यांनो की हे जे सेशन आहे हे हे ह्या सेशनचे जे लिंक आहे किंवा व्हिडिओ आहे तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून बाकी द्राक्ष बागायतदारांना या सेशनचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेमध्ये भुरी आणि मिलीबगचं एक नॅचरली तुम्ही प्रोटेक्शन किंवा प्रिव्हेन्शन करू शकता. ओके, सो एक शेवटचा प्रश्न आहे, एक वसीम यांनी दिला आहे की वर्टेकप ड्रेंचिंग केलं पाहिजे का, स्प्रे केलं पाहिजे? ओके, यांचा प्रश्न आहे की जर तुम्ही वर्टेकप आहे तर तुम्ही स्प्रे करू शकता की तुम्ही ड्रेंचिंग करू शकता. तर या ठिकाणी मी सांगू शकतो की हे जे प्रोडक्ट आहे वर्टिसिलियम लॅकॅनी ही जी बुरशी आहे किंवा बायोलॉजिकल जे पेस्टिसाइड आपलं जे प्रोडक्ट आहे तर हे प्रोडक्ट कॉन्टॅक्ट थेरीवरती काम करतं. म्हणजे जर तुमच्या द्राक्ष घडामध्ये जर मिलीबग्स असेल आणि जर तुम्ही ड्रेंचिंग करता तर हे प्रोडक्ट काम करणार नाही. तुम्हाला या प्रोडक्टचा कॉन्टॅक्ट, जसं मी सिद्धी मॅडमच्या प्रश्नाला जसं उत्तर दिलं की या वर्टिसिलियम जी ही जी ही बुरशी आहे तर त्या बुरशीचा संपर्क हा त्या मिलीबगवरती किंवा त्या पेस्टवरती येणे खूप जास्त गरजेचं आहे. सो तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पानांवरती जर तुमचे जर इन्सेक्ट असेल तर तुम्ही स्प्रे करणे खूप जास्त गरजेचं आहे आणि जर कुठले मुळांमध्ये जे असणारे हे इन्सेक्ट आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच ड्रेंचिंगद्वारे तुम्ही या प्रोडक्टचा यूज करू शकता. ओके, तर शेतकरी मित्रांनो आज आपण इथेच थांबणार आहोत. सो तुमच्या पार्टिसिपेशनसाठी मी Plantbiotics तर्फे पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. असेच आपल्या प्लांटबायोटिक्सच्या सेशनला तुम्ही ज जॉईन व्हा, चांगल्या पद्धतीची माहिती घ्या आणि नक्कीच प्लांटबायोटिक्सचे प्रोडक्ट वापरून तुम्ही एक नॅचरली किंवा एक बायोलॉजिकली तुम्ही जे तुमचे क्रॉप्स आहेत ते तुम्ही वाढवू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. Okay, thank you so much.